ट्रकमधून येत होता घाणेरडा वास. ट्रक उघडून पाहताच लोक हादरली. आता काय आहे या ट्रकमध्ये जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठेही जाऊ नका, संपूर्ण व्हिडिओ बघत राहा.
जात असताना ट्रकमधून घाणेरडा वास आल्याने त्याने ट्रक थांबवला. तेव्हा आतमध्ये भरलेल्या गोष्टी पाहून त्याला धक्का बसला. आत जनावरांची हाडं भरलेली होती. त्या व्यक्तीने ट्रकमध्ये बसलेल्या मुलाला विचारलं की हे कुठं नेत आहेत? त्यावर त्यानं उत्तर दिलं की युपीमधील एका कारखान्यात नेलं जात आहे, तिथं मेकअप उत्पादने बनवली जातात. मुलानं सांगितलं की या हाडापासून मेकअपच्या वस्तू बनवल्या जातात. अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यानं सांगितलं की या हाडांपासून लिपस्टिक तयार केली जाते. याशिवाय इतरही अनेक मेकअपच्या वस्तू बनवल्या जातात. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर होताच व्हायरल झाला. या व्हिडिओनंतर लोकांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली. त्यामुळे आम्ही लोकल उत्पादन वापरत नाही असं अनेकांनी म्हटलंय. अनेकांनी याला फेक व्हिडिओही म्हटलंय. त्यांनी लिहिलंय की हे खरे नाही, लिपस्टिकमध्ये हाडं